तर आज आम्हाला भुजला जायचं होतं. तर फर्स्ट टाईम आम्ही फ्लाईटने जाणार होतो, मी, स्वरूप आणि श्रीषा. स्वरूपचे पप्पा ह्या आधी ऑफिसच्या कामानिमित्त बाहेर गेले होते, पण आमच्या तिघांचा हा पहिलाच विमान प्रवास होता. सकाळी लवकर उठून आम्ही फ्लाईट पकडणार होतो, पण रात्रभर झोप कुठे लागते, त्यामुळे लवकरच उठलेलो आणि आवरून आम्ही साडेचार वाजता इथे एअरपोर्टला आलो होतो. तर सुरुवातीला आम्ही ट्रॉली घेतली, ट्रॉलीमध्ये सगळ्या बॅगा ठेवल्या आणि त्यानंतर श्रीषाला देखील ठेवलं, पण श्रीषा त्याच्यामध्ये कम्फर्टेबल नव्हती, त्यामुळे थोड्या वेळाने मी तिला लगेच घेतलं. तर इथे गेटवरतीच पहिल्यांदा चेकिंग झालं. तर हा माझा आणि स्वरूप आणि श्रीषाचा पहिल्यांदाच विमान प्रवास होता, त्यामुळे आम्ही घरातनं जरा थोडं लवकर निघालो होतो, कारण का बाकी फॉर्मॅलिटी पूर्ण करण्यासाठी. आणि आम्ही एक गोष्ट म्हणजे आम्ही इथं आमच्या रिस्कवरती आम्ही मॉस्किटो नेट घेऊन आलो होतो, त्यामुळे आम्हाला अजिबात आयडिया नव्हती की ते आम्हाला फ्लाईटमध्ये नेण्यास अलाव करतील की किंवा तिथे ठेवतील, त्यामुळे त्याची डबल चेकिंग देखील होऊ शकते. आणि नेमकं तसंच झालं की त्यांनी आम्हाला विचारलं की ह्यात काय आहे, आम्ही त्यांना सांगितलं हे बाळाचं मॉस्किटो नेट आहे, पण तरी पण त्यांनी आम्हाला डबल चेकिंगसाठी दुसरीकडे पाठवलं. तर तिथे एक पाच ते दहा मिनटं गेले आमचे, पण फायनली ते आम्हाला भेटलं. ते बोलले तुम्ही हे नेऊ शकता फ्लाईटमध्ये. तर हे ऐकून जरा खूप बरं वाटलं, कारण का हे आम्ही बेबीसाठीच आणलं होतं.
ए गुंड्या, काय खातो?
आणि त्यानंतर आम्हाला चेक इन करताना भेटले ते म्हणजे हास्य जत्रेतले स्टार प्रासाद खांडेकर आणि सावत्या. तर आम्ही व्हिडिओ काढले, फोटो काढले, दोघांना भेटून खूप छान आनंद वाटला. त्यानंतर एअरपोर्टवरती आम्ही थोडं जरा लवकर गेलो होतो, त्यामुळे आम्ही स्वतः देखील तिथे छान मस्तपैकी छान व्हिडिओ आणि फोटो काढले. श्रीषा झोपली होती, त्यामुळे आम्ही ती उठल्यानंतर तिचे छान फोटो काढले. खरं तर हा माझा पहिला विमान प्रवास, पण मला जास्त टेन्शन होतं की श्रीषा काय रिॲक्ट करेल, ती फ्लाईटमध्ये रडेल का, ती क रडली तर मग काय करावं लागेल आपल्याला. आपण नेहमी ट्रेनमध्ये वगैरे रडली तर आपण तिला फिरवता येतं, पण फ्लाईटमध्ये तसं अलाव नाही आहे. तर हे जरा थोडंसं टेन्शन होतं. पण स्वरूप एवढा खुश होता ना, त्या प्रत्येक गोष्ट त्याची एवढी बारकाईने तो बघत होता. इथे खाली विमान आणि बस होते, तर ते त्याला खूप आवडत होतं. त्यानंतर इथे आहे ना त्याला पाणी प्यायचं होतं आणि बॉटलमध्ये पाणी भरलेलं होतं, पण त्याला इथलं पाणी प्यायचं होतं. आणि तो एवढा खुश होता ना की हे असं प्रेस केल्यानंतर असं पाणी येतं आहे आणि सगळ्यांना ओरडून सांगत होता, इथे ना ॲटोमॅटिक पाणी येतं आहे मम्मा, इथे बघ ना. त्यामुळे सगळे ना त्याच्याकडे असे खूप असे खुश होऊन बघत होते, त्या जसा वागत होता, जसं बोलत होता. त्यानंतर श्रीषा उठली, मस्तपैकी आम्ही तिला गॉगल लावून फोटो काढले. स्वरूपने स्वतः जाऊन पुढे चेक इन केलं आणि त्यानंतर आम्ही थोडं पुढे पॅसेजमध्ये असं चालत गेलो. आम्हाला वाटलं की आम्ही सिड्यांनी डायरेक्ट विमानात जाऊ आणि स्वरूपला देखील हेच अपेक्षित होतं, पण तसं नाही. आम्ही थोडंसं पॅसेजमध्ये चालत गेलो आणि तिथेच डायरेक्ट अशी फ्लाईट कनेक्ट होतो आणि डायरेक्ट आम्ही फ्लाईटच्या आतमध्येच गेलो. त्यामुळे स्वरूपला थोडंसं जरा हे झालं की मम्मा आपण सिड्यांनी का गेलो नाही आहे, पण ठीक आहे, आम्ही उतरताना मात्र सिड्यांनी आलो होतं. तर इथे पूर्ण पुन्हा एकदा चेकिंग झाली आणि आम्ही फायनली आमच्या फर्स्ट फ्लाईटमध्ये बसलो. तर फ फ्लाईटमध्ये बसल्यानंतर स्वरूप विंडो सीटच्या बाजूने काय हलेना, मला थोडा वेळ देखील त्यांनी दिली नाही आहे. मग शेवटी आम्ही त्याला तिथे बसून दिलं, तो खूप खुश होता. तो आहे ना सीट बेल्ट लावत नव्हता, कारण काय ना ती विंडो आहे ना त्याच्या हाईटला पोचत नव्हती, त्यामुळे त्याला बाहेरचं काही दिसत नव्हतं.
घट्ट पकड. आई स्वरूप बघ कसं वाटतंय. अय्यो स्वरूप, ते बघ दिसलंस काय स्काय बघ आता किती फास्ट पळायला लागले ना. बापरे, हे बघ स्काय आलं स्काय. आता आपण स्काय मध्ये जाणार. हा हा स्काय आहे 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 आहे. आता पण करत आहे. बस मेमरी फुल नका करू. बघ हे बघ, आई स्वरूप गेलो. ते बघ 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 आता स्काय आलं.
तिकडे बघ, तिकडे बघ.
बघ बघ दे इथे मी पकड.
बघ किती छोटे दिसते बिल्डिंग्स पण.
फ्लाईटमध्ये त्यानंतर ब्रेकफास्ट आला. तर मला असं वाटलं की ब्रेकफास्टमध्ये खूप छान काहीतरी असेल, पण हे पूर्णपणे रॉंग होतं. मला असं वाटलं की बर्गर, चीज वगैरे काहीतरी असेल आतमध्ये, पण ज्यावेळी मी प्रत्यक्ष खाल्लं ना तर सेम वडापावच होता, काहीच फरक नव्हता. बघू शकता आतमध्ये जी फिलिंग होती ना बटाट्याची, जी जशी वडापावची असते ना ते सेम. म्हणजे मला फ्लाईटमध्ये जाऊन देखील इथे वडापावच खावायला लागला. तर बघा, आणि त्यानंतर आम्ही स्वरूपसाठी एअर हॉस्टेलला सांगितलं की ज्यूस आणा, कारण का आम्ही तिकीट बुक करताना ज्यूस हे सांगितलं होतं मीलमध्ये आणि त्यांनी आणला नव्हता, पण स्वरूप ऐकत नव्हता, त्यामुळे त्यांनी एक ग्लास फक्त स्वरूपसाठीच फ्लाईटमध्ये हा ज्यूस आला होता.
थोडासा दे ना.
त्यानंतर स्वरूपला पूर्ण एअरपोर्टवरती जसं फिरायचं होतं तसं फ्लाईटमध्ये पण, मग त्यानिमित्ताने मी त्याला वॉशरूमला घेऊन गेली आणि आम्ही असं पूर्ण जरा फ्लाईटमध्ये त्याला फिरून दाखवलं, कारण का लहान मुलं असली की एका जागी बसणं हे अशक्य आहे. श्रीषा झोपली होती त्यामुळे थोडा वेळ शांतता होती. त्यानंतर आम्ही फ्लाईटमधून थोड्याच वेळात टेक ऑफ करणार होते, मग आम्ही खाली उतरलो आणि तिथून एअरपोर्टवरून आम्ही थोडंच अंतरावरती एअरपोर्ट होतं, पण तिथे आम्हाला बस घ्यायला आली होती. तर बसमध्ये चढून आम्ही तिथे गेलो आणि थोड्याच वेळात आम्ही तिथे बॅग कलेक्ट केल्या. बॅग घेऊन आम्ही बाहेर गेलो, तोपर्यंतच गाडी आली होती, कॅबमध्ये बसलो आणि कॅबमध्ये बस बसल्यावरती तिथेच पप्पांची त्यांची कंपनी लागते, तर ती मी त्याला कंपनी दाखवली आणि आम्ही गेस्ट हाऊसला गेलो. तर गेस्ट हाऊसला गेल्यावरती फ्रेश झालो आणि त्या कुकने छान मस्तपैकी ब्रेकफास्ट केला होता, पराठे केले होते आणि छान असा ज्यूस देखील केला होता. तर मस्तपैकी आम्ही ही जर्नी खूप छान एन्जॉय केली.